नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मामध्ये गणेश प्रथम पूजनीय आहे. गणपतीला आराध्य दैवत मानलं जातं. कोणत्याही शुभ कार्य करण्याआधी गणेशाची आराधना केली जाते. यावर्षी सत्तावीस ऑगस्ट रोजी गणपतीचे आगमन होणार आहे. भाद्रपद शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणपतीचा जन्म झाला म्हणून या चतुर्थीला गणेश चतुर्थी असेही म्हटले जाते. यावर्षी तुम्ही गणेश चतुर्थीला तुमच्या राशीनुसार काही उपाय करून पहा, तुम्हाला याचा फायदा होईल. तुमच्या राशीनुसार हे उपाय केल्यावर बाप्पा तुमच्या प्रसन्न होतील. चला तर मग आजच्या व्हिडिओत आपण राशीनुसार गणेश चतुर्थीला कोणते उपाय करावे ते समजून घेऊया. मेष रास. मेष राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या वक्रतुंड स्वरूपाची पूजा करणे फायदेशीर ठरेल. यासोबतच गणपतीला गुळाचा नैवेद्य दाखवावा. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी गणेशाच्या शक्ती विनायक रूपाची पूजा करावी. यासोबतच गणपतीला तूप आणि साखरेचा नैवेद्य दाखवणं फायदेशीर ठरेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी लक्ष्मी गणेशाची पूजा करावी. गणपतीला मुगाच्या लाडूचा नैवेद्य अर्पण करावा आणि गरीब व्यक्तीला काळी ब्लँकेट दान करावी. कर्क रास. मित्रो, कर्क राशीच्या लोकांनी वक्रतुंड स्वरूपातील गणेशाची पूजा करावी. गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवावा, हे तुमच्यासाठी शुभ राहील. सिंह रास. या राशीच्या लोकांनी लक्ष्मी गणेशाच्या स्वरूपातील गणेशाची पूजा करावी. चतुर्थीच्या दिवशी लाडक्या बाप्पाला मनुकांचा नैवेद्य अर्पण करावा. तुमची सर्व रखडलेली कामे पूर्ण होतील. कन्या रास. मित्रो, कन्या राशीच्या व्यक्तीने गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पाच्या लक्ष्मी गणेश स्वरूपाची पूजा करावी आणि लाडक्या गणेशाला सुक्या मेवाचा नैवेद्य दाखवावा. तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तीने गणेश चतुर्थीच्या दिवशी मंदिरात शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि गणपतीला पाच नारळ अर्पण करावे. वृश्चिक रास. मित्रो, वृश्चिक राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी भगवान श्वेतर्क गणेश म्हणजे पांढऱ्या रंगातील गणेशाच्या मूर्तीची पूजा करावी. बाप्पाला लाल जास्वंदाची फुले अर्पण करणे तुमच्यासाठी शुभ राहील. धनुरास. या राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा आणि लाडक्या बाप्पाला बेसनाच्या लाडूचा नैवेद्य दाखवावा. मकर रास. मित्रो, मकर राशीच्या व्यक्तीने संकष्टी चतुर्थीच्या दिवशी शक्तिविनायकाची पूजा करावी. लाडक्या गणेशाला वेलची आणि लवंगा अर्पण कराव्यात. बाप्पाच्या चरणी पिवळी फुले अर्पण करणे देखील शुभ मानले जाते. कुंभ रास. मित्रो, कुंभ राशीच्या लोकांनी गणेशाच्या शक्तिविनायक स्वरूपाची पूजा करावी. गणेश चतुर्थीच्या दिवशी अन्नदान करणे ही तुमच्यासाठी फायदेशीर राहील. मीन रास. मीन राशीच्या व्यक्तीने हरिंद्र गणेशाची पूजा करावी. पूजेच्या वेळी गणेशाला मध आणि केशर अर्पण करावे. यामुळे तुम्हाला गणपतीची कृपा प्राप्त होईल. तर मित्र, ही होती गणेश चतुर्थीला राशीनुसार कशी पूजा करावी याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.